बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण 17वे. तात्या मध्यस्थीला लागले. त्यांनी भैरूबद्दल आमदारांशी वाटाघाटी केल्या. आमदारांनी केरबासारख्या सहकाऱ्यांशी बोलून घेतलं. उतावळा केरबा लगेच तयार झाला. आपल्या जीवावरचं संकट गेल्यासारखं त्याला झालं. पण रामोशी तयार नव्हते. जखमी गणा अजूनही सुडाचीच भाषा बोलत होता, पण ती ताकद बेरडांच्यात राहिली नव्हती. एक धाडसी गणा बेरड तोच आदू झाला होता. त्यामुळं बेरडांची आमदारांना फिकीर वाटली नाही. त्यांना त्यांचे डावपेच साधायचे होते. त्याप्रमाणे त्यांनी तात्यांची प्रत्येक अट मान्य केली. भैरूला अटक दाखवून तात्काळ जामिनावर सोडायची व्यवस्था करतो असं म्हणाले. त्याचा विस्कटलेला प्रपंच उभारण्यासाठी पैसा देतो असंही म्हणाले. तात्यांचं समाधान झालं, आमदारांचंही समाधान झालं. दोघांच्यात एकमेकाबद्दल विश्वासाचं नातं जुळलं. या नात्याचा धागा पकडून एका क्षणी दोघेच बैठकीत असताना आमदार तात्यांना म्हणाले, तात्या, एक गोष्ट विचारू का? बेलाशक विचारा, तात्या म्हणाले. त्यावर आमदारांनी सावधानतेने विचारलं. म्हणाले, तात्या, पारूची बातमी तुमच्यापर्यंत कशी पोचली? तात्याने हा प्रश्न ऐकताच डोळे विस्फारले, पण संयम न सोडता ते म्हणाले, पारूचा खून झालाय हे खरं का? आमदार गडबडले. ते कसे तरी म्हणाले, असं मीही ऐकतोय खरं. म्हणजे तुम्हाला याची कल्पना नाही काय? मला तर कळलं की यात तुमचाच हात होता म्हणून. माझा हात नव्हता, पण पारूचा घात झाला हे खरं आहे. तात्या गंभीर झाले. आमदारांच्याकडे बघतच राहिले. पुन्हा आमदार संपतराव म्हणाले, होय तात्या, ती मळ्यातल्या फार्म हाऊसवर कामाला होती. एका रात्री मी नाही बघून झुंजानं आणि गणा बेरडानं तिची अब्रू लुटली. गळा दाबून तिचा खून केला. त्याचवेळी मी तिथं पोचलो, पण राजकारणापायी तो खून पचवला गेला. तात्या, तुम्हाला वडिलासमान मानून आज पहिल्यांदा सत्य सांगतोय. संपतराव आगतिकतेनं बोलले. तात्याने दुसरा प्रश्न केला, पण त्याच बेरडांनी माझ्यावरही हल्ला केला, ते मला काहीच ठाऊक नव्हतं, असं म्हणून संपतरावांनी खोट्या शपथा दिल्या. पुन्हा तात्यांना म्हणाले, यापुढं तुम्हाला गुरुस्थानी मानून राजकारण करीन. काही चुकलं असेल तर क्षमा करावी. संपतरावांनी हात जोडले. तात्यांचं मन आभाळागत विशाल झालं. तात्या संपतरावांना म्हणाले, चुका होतात माणसांच्या हातून, जाऊ दे जाऊ दे. यापुढं तरी नीतिमत्तेचं राजकारण करा. भैरू पूर्वी तुमचाच कार्यकर्ता होता आणि पुढेही तुमचाच होईल, पण प्रामाणिकपणे त्याला वाचवायला पाहिजे. होय तात्या, भैरूला मी माझा पाठराखा म्हणूनच सांभाळीन. या वाटाघाटीनं संपतरावांशी तात्यांचे संबंध आणखी दृढ झाले. स्मारकाचं उद्घाटन 2 दिवसावर आलं. मुख्यमंत्र्यांच्या स्वागताची तयारी पूर्ण झाली. चौकातला स्मारक स्तंभ सजला. गावोगावची 4-5 झांज पथकं रंगीत तालीम करू लागली. दररोजच्या गप्पा गोष्टी संपून रात्रीची संपतरावांची बैठक उठली. वाडा शांत झाला. वाड्याचे दरवाजे बंद करण्यासाठी ढेलजेत केव्हापासून पेंगत बसला शिरपा उठून दरवाजात आला. त्यावेळी हातातील बंदूक सावरीत राकट चेहऱ्याचा दाढी मिशा वाढलेला भैरू पैलवान धीमी पावलं टाकीत तात्या पाटलांच्या पाठीमागून दरवाजात आला. भैरूचा अवतार बघून शिरपाला कापरं भरलं. अचानक समोर लांडगा यावं तसं झालं. त्याच्या जिभेला जडपणा आला. तो कसं तरीच ओरडला, मालक! शिरपाच्या हाकेनं सोप्याला उभे असले संपतराव घरकन दरवाजाच्या दिशेला वळले. लाईटच्या उजेडात तात्या पाटील ओळखले, पण बंदूकधारी भैरूला चटकन ओळखता येईना. तात्यांच्या पाठीमागून येतोय म्हणजे भैरूच असणार हे त्यांनी जाणलं. तसे संपतराव सोप्याच्या 2 पायऱ्या उतरून पुढे येत म्हणाले, या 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 तात्या, कुणाला आणलं? भैरू काय? होय, भैरूलाच घेऊन आलोय, तात्याने उत्तर दिलं. भैरूला बघून संपतराव मनातून हादरलेच. तोंडावर काही न दाखवता त्याने त्यांचं स्वागत केलं. वाड्याची दारं आतून बंद झाली. त्या तिघांचीच बैठक बसली. सावध शिरीष सोप्याला बाहेरच्या बाजूला उभा राहिला. तात्या म्हणाले, आमदार साहेब, झालं गेलं काढायचं नाही. ते ते गंगेला मिळालं. पवित्र मनानं बोलायचं. भैरूला तुमच्या पुढं आणलाय, त्याला सगळी कल्पना दिली या म्या. विषय संपलाय आता. फक्त तुमच्याकडून त्याला शब्द पाहिजे, वचन पाहिजे.
त्यावर संपतराव म्हणाले, तात्या, तुमच्याजवळ वचन दिलंयच, आता भैरूलाही सांगतो, तू चिंता करू नकोस. तुला पोलिसात हजर करून जामिनावर आणायचं काम माझं. पुढं कोर्टात सगळं सहकार्य माझं राहील. गणाची देखील साक्ष फिरवू, सुबराव काळीची केस फाईल करू. यापेक्षाही आम्हाला तुझ्यासारख्या तगड्या माणसाची गावात पार्टी प्रमुख म्हणून गरज आहे. संपतराव बोलत होते. तात्या आणि भैरू ऐकत होते. पुन्हा संपतराव म्हणाले, काही शंका वाटते काय? तक्क्याला रेलून सावधगिरीनं बसल्या भैरूनं उजव्या हाताला जमिनीवर आडवी ठेवल्या बंदुकीवर हात ठेवला. चारी बाजूला तिरप्या नजरेनं पाहिलं आणि म्हणाला, साहेब, शंका नाही, पण विश्वास पाहिजे. त्यावर आमदार म्हणाले, मी तात्यांना विश्वास दिला आहे, तसा तुलाही देतो. माझ्या मनात काही पाप असतं तर मयत सुभेदार विजय पाटलांच्या स्मारकाचं काम मी केलंच नसतं. शिवाय पाठीमागे जे घडलं ते अनावधानानं झालंय. तुला विश्वास वाटत असेल तर मी निश्चितपणे सहकार्य करेन. असं संपतराव आत्मविश्वासानं बोलताच भैरूचीही आशा पालवली. त्यानं विश्वास व्यक्त केला. संपतरावांना म्हणाला, माझा विश्वास आहे, पण पुढं काय करायचं ते बोला. त्यावर संपतराव चटकन म्हणाले, DYSP साहेबांशी चर्चा करून तुला हजर करू. सुटशील अशी कागदपत्रही तयार करून तुला जामीन घेऊ. असं म्हणून संपतरावांनी शेजारचा फोन उचलला. रिसिव्हर कानाला लावून बटणं दाबली. भैरू दचकला. त्याचे कान संपतरावांच्या शब्दांकडे लागले. संपतराव बोलू लागले, हॅलो, कोण? DYSP साहेब का? हा हा हा, तर काम असं होतं, तो आपल्या गावचा भैरू जाधव पैलवान, हा फरारी आहे तो, तो हजर होतोय. सगळी जबाबदारी मी घेतली आहे, पण त्याला सही सलामत बाहेर काढायचा आहे. त्या दृष्टीनं कागदपत्र बनवा. काही अडचण येणार नाही. मी सहकार्य करीन. एवढा CM साहेबांचा दौरा होऊ दे, मग हजर करीन. मी स्वतः घेऊन येईन. हा हा, ठीक आहे, ठीक आहे. आमदारांनी बोलून घेतलं. फोनवरचं संभाषण ऐकून भैरूही सुखावला. वाटाघाटी पक्क्या झाल्या. चहापाणी झालं. आमदारांनी त्या दोघांना निरोप दिला. वाड्याची दारं पुन्हा उघडली. भैरू दिमागानं दरवाजातून बाहेर पडला. तेव्हा आमदार मिस्किलपणे शिरीषला म्हणाले, याला म्हणतात राजकारणातले डावपेच. त्यावर शिरीष म्हणाला, पण आबा, याच्याशी तडजोड करण्याचं असं काय अडलं होतं आपलं? अडलं तर काहीच नाही, फक्त संघर्षातलं एक पाऊल मागं घेतलंय, इतकंच इतकंच काय ते. संपतरावांचं बोलणं शिरीषला समजलं. काहीतरी लक्षात आल्यासारखं शिरीष म्हणाला, आबा, आणखी एक गोष्ट सांगायची राहून गेली. अचानक कार्यक्रम लागल्याने मीही तुम्हाला बोललो नाही. असं म्हणून त्यानं सुनीताला आलेल्या मधुकर कांबळेच्या पत्राची गोष्ट बोलून दाखवली. तो सर्व वृत्तांत ऐकून संपतराव हादरलेच. त्यांना सुनीताचा राग आला. त्यापेक्षाही भयंकर राग मधुकरचा आला. ते म्हणाले, त्याला अजून त्याची पायरी कळली नाही, तेही त्याला दाखवून द्यावं लागेल. तेव्हा शिरीष म्हणाला, आता तुम्ही सुनीतालाही काही बोलू नका, काय करायचं ते आपण ठरवू. संपतराव भयंकर संतापले होते, तरीही त्याने आपला संताप मनातच कोंडला आणि झोपण्यासाठी ते माडीवर गेले. काही सुभेदार विजय पाटलांच्या स्मारक उद्घाटनाचा दिवस उजाडला. सगळं गाव पताकांनी आणि स्वागत कमानींनी नटून गेलेलं. मतदारसंघातून गावोगावच्या माणसांची रीग लागली होती. माणसांच्या गर्दीनं मुख्य मारुती चौक फुलवून गेला. झांज पथकं जोर जोरानं वाजू लागली. बेंजोच्या तालावर उत्साही तरुणांचे नृत्य सुरू झालं. चौकात केलेल्या व्यासपीठावरच्या माईकवरून केरबा कदम ओरडून पब्लिकला काही सूचना करीत होता. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी आमदार Sampatrao Desai, ZP member Dinkarrao Patil, sarpanch Mankoji Shinde, गावचा तलाठी, ग्रामसेवकांपासून ग्रामपंचायती सगळे पंच, पंचक्रोशीतली झाडून सगळी पुढारी मंडळी पांढऱ्या भट्टीच्या कपड्यात गावच्या मुख्य वेशीवर हजर होती. त्या गर्दीतच तात्या पाटील ही नीटनेटका पोशाख करून हजर होते. मुख्यमंत्र्यांना वाजत गाजत चौकापर्यंत न्यायचं म्हणून रंगीबेरंगी फुलांच्या माळाने सजवलेली जीप सज्ज होती. जमलेल्या मंडळींना फार वेळ ताटकळत बसावं लागलं नाही. लाल दिव्याच्या गाड्यांचा ताफा आला. पुढं पोलिसांची पायलट जीप सायरन वाजवत आली. त्याचबरोबर फटाक्यांची आतषबाजी झाली. आऊट उडू लागले. जमलेल्या वाद्यांना चेव चढला. घोषणांचा गदारोळ उठला. मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात हारांचा ढीग चढला. सजवलेल्या जीपमधून मिरवणूक सुरू झाली. मुख्यमंत्र्यांच्या शेजारी आमदार देसाई उभे राहिले. माणसांची गर्दी चालू लागली. पुन्हा औटांची आतषबाजी झाली. आपलं स्वागत पाहून मुख्यमंत्री भारावले. ते हसतमुख आमदारांच्या कानात काहीतरी बोलले. फोटोग्राफर लोकांची धावपळ झाली. फटाफट फ्लॅश उठले. व्हिडिओ कॅमेरा फिरू लागला. चित्रीकरण करू लागला.
मिरवणूक कार्यक्रम स्थळावर आली. मुख्यमंत्री जीपवरून खाली उतरले. भावपूर्ण वातावरणात सुभेदार विजय पाटलांच्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा चालू झाला. माणसं निस्तब्ध झाली. तात्या पाटील आणि तिथं उपस्थित असलेला त्यांचा परिवार शोकाकुल झाला. कार्यक्रमाला कारुण्याची झालर चढली. उद्घाटनानंतर मंडळी व्यासपीठावर चढली. दिनकरराव पाटलांनी प्रास्ताविक केलं. आमदारांनी आपल्या भाषणात गावचा इतिहास कथन केला. गावाला असलेल्या स्वातंत्र्याच्या क्रांतिकारकांची परंपरा सांगितली. तात्या पाटलांचा पुन्हा पुन्हा उल्लेख केला, त्यांचा गौरव केला, त्यांच्यावर स्तुतीपर शब्द सुमने वाहिली. त्याच क्रांतिकारकाचा मुलगा म्हणून वीरमरण पत्करल्या सुभेदार विजय पाटलांच्या कर्तृत्वाचाही भावपूर्वक गौरव केला. जाता जाता आपण गावासाठी आणि आपल्या मतदारांसाठी काय कार्य केलं याचाही आढावा घेतला. त्यांच्या अजोड वक्तृत्व शैलीनं मुख्यमंत्र्यांसह उपस्थित जनसमुदाय भारावून गेला. तोच धागा पकडून मुख्यमंत्र्यांनीही भाषण केलं. सुभेदार विजय पाटलांचे स्मारक या गावालाच नव्हे तर अखंड राज्यालाच पुढच्या पिढ्यांना प्रेरणादायी ठरेल. क्रांतिकारी वीरांना जन्म घालण्याचा हा वसा गावकऱ्यांनी स्वाभिमानानं जोपासावा, असंही ते म्हणाले. या पुढे जाऊन त्यांनी संपतरावांच्या कार्यांचा गौरव केला. ते म्हणाले, त्यांचे काम पाहून आपण लवकरच त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळात घेत आहोत. ही घोषणाही त्यांनी केली. या त्यांच्या घोषणेचं उपस्थितांतून जल्लोषानं स्वागत झालं. मध्येच व्यासपीठा शेजारी असली गुरुवांची शिंग वाजू लागली. एक चैतन्याची लाट येऊन गेली. तात्या पाटलांचं अध्यक्षीय भाषण झालं. ते गहिवरल्या शब्दात बोलले. आपला पुत्र देशासाठी कामी आला त्याबद्दलचा स्वाभिमान त्यांनी बोलून दाखवला. आमदारांच्या कार्याचाही त्यांनी गौरव केला. आमदार म्हणजे या गावचं भूषण आहे असंही ते म्हणाले. शेवटी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तात्यांचा आणि विजयच्या बायकोचा सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्र्यांना तात्यांच्या हस्ते चांदीची गणेश मूर्ती देऊन फेटा शाल देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री फंडातून तात्यांच्या कुटुंबियांसाठी मुख्यमंत्र्यांनी देणगी जाहीर केली. त्यानंतर जनतेतून व काही संस्थांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना हार तुरे घालण्यात येऊ लागले. व्यासपीठावर हार घालणाऱ्यांची गर्दी वाढली. त्या गर्दीतूनच एकजण हार घेऊन पुढं आला. त्यानं पहिल्यांदा नमस्कार करून आमदारांच्याशी हस्तांदोलन केलं. आमदारांच्या भुवया उंचावल्या, डोळ्यात क्रोध आला, कारण तो युवक होता मधुकर कांबळे. क्षणात आमदाराने आपला राग गिळत त्यालाच म्हणाले, मुंबईहून कधी आलास? आज सकाळीच आलो, असं तो म्हणाला. त्यानं मुख्यमंत्र्यांना हार घातला. त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. आमदारांनीच पुढं होऊन त्याची मुद्दाम मुख्यमंत्र्यांची ओळख करून दिली. त्यांना म्हणाले, हा आमच्या गावचा मधुकर कांबळे, मुंबईत दलित चळवळीचं नेतृत्व करतोय. मुख्यमंत्र्यांनी त्याची पाठ थोपटली. हे सर्व पाहत असणारा शिरीष आमदारांच्या जवळ आला. त्याला राग आला होता. समारंभातलं आभाराचं भाषण सरपंच मानकोजी शिंदेनी केलं. टाळ्यांचा कडकडाट झाला. घोषणांचा पुन्हा गदारोळ झाला आणि मग कार्यक्रम संपला. आमदारांच्या वाड्यावर जेवणाच्या पंक्ती उठल्या. मुख्यमंत्र्यांच्यासाठी शाही भोजन व्यवस्था केली होती. आमदारांनी मुद्दामच मधुकर कांबळेला जेवणासाठी निमंत्रण दिलं. आवर्जून यायला सांगितलं. हे सगळं शिरीषला आवडलं नव्हतं. त्यानं त्याबद्दल नाराजी व्यक्त केली. तेव्हा आमदार म्हणाले, तू फक्त सुनीतावर लक्ष ठेव, बाकी काय करायचं ते मी बघतो, तू फक्त बघत राहा. आमदारांच्या पुढे शिरीषचं काही चालत नव्हतं. मधुकरला आपुलकीनं त्याने जेवणाच्या पंक्तीला बसवला. त्याचंही मन त्यांच्या आदरातिथ्यानं भरून आलं. घरी गेल्यानंतर 100दा मधुकरनं आपल्या वडिलांच्या जवळ, विठोबा कांबळेजवळ आमदारांची स्तुती केली. त्यांच्या स्वभावाचे गुण गायले. विठोबालाही आपण डोंगरा एवढे मोठे झाल्यासारखं वाटलं. विठू पोरग्याला म्हणाला, आमदार साहेब गावचा पोशिंदाच हाय, हर घडीला माणसांच्या उपयोग पडणारा माणूस हाय. त्यावर मधुकरही म्हणाला, पूर्वी म्हणे तात्या पाटलांचं आणि त्यांचं खूप बिनसलं होतं, पण आज तरी दोघंही गळ्यात गळा घालून आहेत. चालायचंच, तात्याचा त्यावेळेला गैरसमज झाला होता, असं विठोबा म्हणाला. पिता पुत्रांचा असा संवाद बराच वेळ गावच्या भानगडीवरच रंगला आणि अंधारात झोपेची गुंगी चढत गेल्या त्या दलित वाड्यात विठूचंही घर झोपेच्या अधीन झालं. बाहेरच्या कुडालगत टाकल्या बाजल्यावर मधुकर मात्र एकसारखा उलट सुलट विचार करीत होता. स्वतःशीच प्रश्न विचारित होता, जर आपण सुनीताला घेऊन मुंबईला पलायन केलं तर गावात काय परिस्थिती तयार होईल? आपल्या आईवडिलांना काय वाटेल? रागानं बेभान झालेली देसाईंची भावकी आपल्या वस्तीवर चालून आली तर त्या प्रक्षोभाला तोंड कोण देईल? कदाचित आपल्या घरादाराची राख होईल काय? आणि आपल्या कृत्याची शिक्षा दलित वाड्यालाच भोगावी लागली तर? या प्रश्नांची उत्तरही तोच शोधित होता. स्वतःशीच म्हणत होता, जर असं काही झालंच तर आपण अखंड महाराष्ट्र पेटवू. राज्याच्या पोलीस आयुक्तांपुढं प्रत्यक्ष आमदारावरच गुन्हा दाखल करू. पोलीस संरक्षण मिळवू. फार वर्ष आम्ही हालापेष्टा सहन केल्यात यांच्या सरंजामदारीच्या आणि गावच्या पाटीलकीच्या. आता काळ बदललाय. आम्हाला वाटेल ते आम्ही घडवू शकतो. मी सुनीताला बळजोरीनं तर नेत नाही. हा प्रेमाचा सौदा आहे. प्रेमाला जातपात नसते, असते फक्त मानवी मनाची नाजूक भावना. ही भावना नाजूक असली तरी प्रसंगी काळालाही आपल्या प्रेमापायी आव्हान करते. काळाशी टक्कर घेताना वज्रापेक्षाही कठीण व्हावं लागतं. म्हणूनच काय असेल ते होईल, पण सुनीता ही आपलीच होईल. त्याचवेळी आमदारांच्या फार्म हाऊसमध्ये गुपचूप बोलणी चालली होती. आमदार केरबा कदम आणि बंदूकधारी भैरू जाधव बैठकीत बसले होते. भैरूचे चार साथीदार फार्म हाऊस बाहेर अंगणातच बैठक घालून तळ हातावर तंबाखू मळत होते. आमदार एवढ्या रात्री मुद्दामच भैरूशी बैठकीला बसले होते. त्यांनी वेषांतर करून दुपारच्या कार्यक्रमाला भैरूला थांबवून घेतलं होतं. ते मूळ मुद्द्याला हात घालत भैरूला म्हणाले, भैरू, तुला पोलिसात हजर करण्यापूर्वी माझं स्वतःचं एक काम करशील का? काम तरी बोला. काय काम हाय ते कळल्याशिवाय काम कसं करणार, असं भैरू म्हणाला. त्यावर आमदार म्हणाले, काम जोखमीचं आहे, पण मी त्याचा तुला पूर्ण मोबदला देईन. अगदी विश्वासानं. पाहिजे तर काम करण्यापूर्वी सुद्धा देईन. म्हणजे सुपारी म्हणा की. पण आमदार साहेब, म्या कधी सुपारीचं काम केलं नाही, असं भैरू जरा स्पष्टच बोलला. आमदार चक्रावलेत. केरबानं त्याच्याकडे बघून डोळ्यांच्या भुवया उडवल्या. आमदार मध्येच उठून आत गेले. आतून त्याने एक लहानशी बॅग बाहेर आणली. पुन्हा बैठकीवर बसले. बॅग खोलून नोटांचे अनेक बंडलं बाहेर काढली. ती भैरू पुढं ठेवत म्हणाले, काम करणार असलास तर हे तुला मानधन. हां, हे मानधन समज. मला पण कुणाला सुपारी द्यायची सवय नाही, कारण सुपारीत सौदा असतो. हे तसं नाही. ही माझ्या जिवाळ्याची देणगी समज, आणि वाटत असेल तर त्या जिवाळ्यातून तू माझं काम कर. पैसे बघून भैरूच्या भावना बदलल्या. त्यानं बाहेर बसल्या साथीदारांना आत बोलावलं. त्यांना नोटांची बंडलं दाखवीत म्हणाला, हे आपल्यासनी साहेबांनी मानधन दिलंय, या बदल्यात त्यांचं एक काम करायचं का? एक साथीदार म्हणाला. पण काम तरी काय? ते काय बी असू दे, डोंगराला धडाक द्यायची हाय असं समजा, असं भैरू म्हणाला. पैशाचा मोह त्याच्या साथीदारांना आवरला नाही, नाहीतर त्यांना सुपाऱ्यांची सवय होतीच. सगळीच एक सुरात म्हणाली, केलं केलं काम साहेब तुमचं. कामाला होकार आला तशी आमदारांनी नोटांची बंडलं भैरूच्या पुढ्यात सरकवली. बाकीच्यांना बाहेर घालवलं. गंभीर सुरात भैरूला म्हणाले, विठोबा कांबळेचं पोरग मधुकर कांबळे, ते मुंबईवरून आलंय, त्याला गुपचूप काढायचा. त्याच्या खुनाची बातमी ह्या कानाची त्या कानाला कळता कामा नये. हे ऐकून भैरूला धक्काच बसला. तो आमदारांना म्हणाला, विठू कांबळ्याच्या पोराचा खून करायचा? पण कशापायी? त्यावर आमदार म्हणाले, काम माझं आहे, कारणं माझी मला माहिती आहेत. तुम्हाला मानधन पोचलंय, काय करायचं ते ठरवा. यापेक्षा जास्ती बोलायला आमदार तयार नव्हते. तेव्हा मग भैरूचाही नाईलाज झाला. त्यानं नोटांची बंडलं डोक्याला बांधलेली टापर सोडून त्यात बांधली. आमदारांना म्हणाला, जमलं तर काम उजाडायच्या आत करीन, नाहीतर थोडा दम धरावा लागेल मग. तसे आमदार म्हणाले, उद्या तो मुंबईला गेल्यानंतर काय करणार? ते पण खरंच आहे म्हणा, धरल्या कामाला उशीर नको. असं म्हणून भैरू उठला. साथीदारांना चला म्हणाला. फार्म हाऊस समोर ऊसाचं रान ऊस गेल्यानं मोकळं होतं. त्या रानाच्या मोकळ्या सरीतून पडलेल्या पायवाटेवरनं त्यानं पाऊल टाकलं आणि एकाएकी त्याच्या कानात पारूची आर्त किंकाळी घुमली. त्याच्या सर्वांगावर काटा उठला. गोंधळासारखा तो मध्येच थांबला. अंधारलेल्या शिवारावरून त्यानं नजर फिरवली. खून पटल्यासारखी स्वतःशीच म्हणाला, याच उसाच्या फडात पारूचं प्रेत आमदारानं गाडलंय. त्याला पारूचं आणि आपलं प्रेम प्रकरण आठवलं. आमदारानं लावलेली गालावरची मुस्काडात आठवली. पारूचा शेवट आठवला. त्याबरोबर त्यानं खांद्यावरची बंदूक हातात घेतली. त्याला वाटलं की असंच जाऊन आमदाराच्या छातीवर गोळ्यांचा पाऊस पाडावा. पण दुश्मनीचं रूपांतर तात्या पाटलांच्या मध्यस्थीनं मैत्रीत झालं होतं. तात्यांना दिलेल्या शब्दानं हात बांधले होते आणि आता तर प्रत्यक्ष आपण आमदाराची सुपारी घेऊन त्याच्याच कामगिरीवर निघालोय. भैरू हताश झाला. पारूच्या आठवणीनं त्याच्या डोळ्यात अश्रू आले, पण अंधारात ते कोणालाच दिसले नव्हते.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.